Dividend म्हणजे काय हे तर आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं. आज आपण बघणार आहोत डिव्हिडंडचे काही प्रकार. पहिला Cash Dividend. यात कंपनी पैसे थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करते. उदाहरणार्थ 10 रुपये प्रति शेअर. दुसरा Stock Dividend. यात कंपनी पैसे देत नाही, पण काही अतिरिक्त शेअर्स देते. उदाहरणार्थ 10% डिव्हिडंड म्हणजे 10 नवीन शेअर्स. Interim Dividend हा आर्थिक वर्षाच्या मध्यात दिला जातो. चौथा Final Dividend हा वर्षाच्या शेवटी AGMमध्ये मंजूर केला जातो. पाचवा Special Dividend. कंपनीला जास्त नफा झाला तर कंपनी सरप्राईज बोनस देते. सहावा Scrip Dividend. यात कंपनी म्हणते आता नाही, पण नंतर देतो. सातवा आणि शेवटचा Property Dividend. यात पैसे नाही, शेअर्स नाही, पण कंपनीकडून वस्तू दिली जाते. भारतात हा फार क्वचितच दिला जातो. तर हे होते डिव्हिडंडचे काही प्रकार. तुम्हाला कोणता Dividend मिळाला आहे का? खाली कमेंट करा आणि आणखीन माहिती हवी असेल तर StockSakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.